चिवताई चिवताई दार उघड, थांब माझ्या बाळाला टीट लावू दे. आठवते का ही गोष्ट तुम्हाला? नक्कीच आठवत असेल. आपण सगळ्यांनी लहानपणी ऐकलेली ही पहिली गोष्ट आणि पिढ्यानपिढ्या हीच गोष्ट लहानपणी पहिल्यांदा सांगितली जाते. आपले लहानपणीचे पहिले सवंगडी म्हणजे चिव आणि काऊ. चिवकाऊच्या गोष्टी, चिवकाऊची बडबड गीतं, चिवकाऊवरच्या अनेक गाणी यांनी आपलं बालपण अगदी भरून गेलं होतं. नंतर आयुष्यात कितीही नवीन प्राण्यांशी, पक्ष्यांशी ओळख झाली तरी आपल्या चिऊताईसाठी मात्र आपल्या मनातला एक हळवा कोपरा कायम राखीव राहिला आणि राहील. चिमण्यांची चिवचिवसुद्धा आपल्याला अगदी शांत, निवांत समाधान मिळवून देते. अचानक हे सगळं मला आठवायचं कारण म्हणजे काल जागतिक चिमणी दिवस होता. हे वाचून सुद्धा मला भारी वाटलं. म्हणजे आपल्या मैत्रिणीला, चिऊताईला एवढा मान मिळालाय की तिच्या नावाने जगात एक दिवस साजरा होतोय. हे वाचून अगदी भारी वाटायला लागलं. पण मग अचानक एवढा अवेअरनेस का हे जेव्हा समजलं तेव्हा वाईटही वाटलं. चिमण्यांची संख्या प्रकर्षाने कमी होते आणि त्याचं मूळ कारण आहे मोबाईल टॉवर्स. आपल्या सुखसुविधेंसाठी, सोयीसाठी जो मोबाईल हातात घेऊन आपण चोवीस तास वावरतो त्या मोबाईलच्या रेडिएशन्समुळे चिमण्यांची संख्या कमी होते. हे वाचलं आणि मनात एक अपराधीपणाची जाणीव देखील निर्माण झाली. आपल्या लाडक्या चिऊताईची हत्या आपल्याच सोयीसाठी आपण करतोय अशी काहीतरी विचित्र भावना मनात दाटून आली.